रेशनकार्डावरून माळशिरसच्या तहसीलदारांनी दमदाटी केल्याबद्दल रेशन कार्डधारक तसेच विविध सामाजिक संघटनांनी तीव्र निषेध व्यक्त केला आहे.
माळशिरस तालुक्यातील रेशन कार्ड मागण्यासाठी गेलेल्या जनतेला तहसीलदाराकडून दम देण्यात आला, तर पुरवठा शाखेला गुन्हे दाखल करण्याचे आदेश देण्यात आले. तालुक्यातील काही लोक तहसील कार्यालय माळशिरस येथील पुरवठा शाखेमध्ये रेशन कार्ड नवीन काढण्यासाठी, दुबार कार्ड, मुलीचे लग्न झाल्यामुळे नाव कमी करण्यासाठी, लहान मुलं जन्माला आल्यामुळे नाव नोंदवण्यासाठी तेथील पुरवठा शाखेमध्ये गेले होते. यानंतर पुरवठा शाखा अधिकारी जाधव यांच्याकडे काही लोक काम होत नाही म्हणून गेले होते. याचवेळी बाचाबाची सुरू झाली. यावेळी काही लोक म्हणत होते की साहेब, आम्ही चार ते पाच महिने झाले आम्ही प्रस्ताव दिला आहे, रेशन कार्डसाठी अर्ज दाखल केला आहे, मग आम्हाला रेशन कार्ड का मिळत नाही? नवीन रेशन कार्ड काढण्यासाठी सर्व कागदपत्र तयार करून दिली आहेत, कार्ड का दिलं जात नाही? म्हणून पुरवठा अधिकारी जाधव यांना जाब विचारत असताना त्यांच्यामध्ये बाचाबाची सुरू झाली. पुरवठा अधिकारी जाधव खुर्चीवरून उठून थेट तहसीलदारांकडे गेले. तहसीलदार अभिजित पाटील यांची मीटिंग चालू होती. मीटिंगमधून उठून ते पुरवठा शाखेत आले आणि तेथे आले असता जमलेल्या लोकांना म्हणाले की कोण गोंधळ घालत होतं, जे जे गोंधळ घालत होते त्यांच्यावर गुन्हा नोंद करण्याचा आदेश त्यांनी दिला. मुळातच तहसीलदार कार्यालय येथे झिरो कर्मचारी आणि कोतवालांच्या हाती अतिमहत्त्वाची खाती दिलेली दिसून येत आहेत. तसंच शासकीय अतिमहत्त्वाची कागदपत्र सुद्धा झिरो कर्मचारी आणि कोतवाल हे हाताळताना दिसतात. यावेळी काही पत्रकार मंडळी देखील उपस्थित होती. यावेळी काही पत्रकार मंडळींनी व्हिडिओ शूटिंग काढलं होतं. त्यामुळं पुरवठा अधिकारी जाधव तहसीलदार अभिजित माने यांना सांगितलं की काही लोकांनी गोंधळाचा व्हिडिओ काढला आहे. यावेळेस तहसीलदार म्हणाले की कोणाच्या परवानगीने हा व्हिडिओ काढला? जर एखाद्या ऑफिसमध्ये गोंधळ किंवा मारामारी होत असेल तर व्हिडिओ काढला म्हणून काय बिघडलं? पुरवठा विभागाच्या दरवाजा शेजारी एक नोटीस चिटकावलेली आहे की सर्व नागरिकांना कळवण्यात येते की सध्या रेशन कार्ड संगणकीकरण आणि पंतप्रधान सन्मान कृषी योजनेच्या याद्या संगणकीकरण करण्याचं काम सुरू असल्यानं सर्व प्रकारच्या शिधापत्रिका तयार करणं किंवा याचं कामकाज पुढील आदेश होईपर्यंत बंद ठेवण्यात आलं आहे, याची सर्व नागरिकांनी नोंद घ्यावी असं त्या नोटिशीवर लिहिलं आहे. परंतु त्या नोटिशीवर कोणाचीही सही अथवा शिक्का नाही. मग तो आदेश दिला कोणी याची जिल्हाधिकारी यांनी चौकशी करून सही न करता आदेश भिंतीवर चिटकवणाऱ्यांवर कारवाई करावी असं माळशिरस तालुक्यातील जनतेचं म्हणणं आहे.